क्या बात आहे, झणझणीत काळं सुकं मटण तयार झालेलं आहे. मंडळी या लवकर जेवायला.
ए, वा.
अरे कशामध्ये
काय रे, मटन आहे काय?
व्हेज मटन आहे ते, व्हेज मटन.
झणझणीत झालंय, 100 पैकी 200. लय भारी.
पहिले मी मटनच खाऊन बघतो, नाशिकच्या टेस्ट आहे की नाही. उससे भी अच्छा है रे.
नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत आहात ना मंडळी? आज मी तुम्हाला दाखवणार आहे की झणझणीत काळं सुकं मटण गावरान पद्धतीचं कसं बनवतात. तर चला आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. खूप दिवस झालेले होते सुकं मटण नाही खाल्लेलं, तर म्हटलं की चला आज तर रविवार आहे, मग आज मस्त घरी बनवावं झणझणीत काळं सुकं मटण आणि याची रेसिपी तुमच्यापर्यंत देखील पोहोचवावी. चला मटण चांगलं स्वच्छ धुवून घेते आधी मी. काळं सुकं मटण बनवण्यासाठी मी घेतलेला आहे माऊलीचा स्पेशल काळा मसाला, त्यानंतर माऊलीचाच नॉनव्हेज गरम मसाला. ऑफकोर्स मटण बनवायचं आहे म्हणजे आपल्याला मटण हे हवंच. 1 किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि नळी तर माझ्या समोरच आहे बघा. आहा हा, क्या बात आहे. लसूण घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे, खोबरा घेतलेला आहे, कोथिंबीर, मिरची, आलं, हा लसूण सोलून ठेवलेला आहे. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. साहित्य तर तुम्हाला म्हणजे आपल्याला काय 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 साहित्य लागणार ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त पण अजून काय काय लागणार आहे ते मी दाखवणार आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे मटण शिजवून घ्यायचं. कारण काय आहे ना, मटण शिजायला बराच वेळ लागतो आणि जर मटण प्रॉपर नाही शिजवलं ना तर मग त्याची ती चव नाही लागत बघा. त्यामुळे आणि मटण शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी म्हटलं की आधी आपण मटण शिजवून घेऊया आणि त्याच्यानंतर मग दाखवूया. म्हणजे बाकीचं साहित्य, मग ते चॉपिंग, कटिंग आणि आपला जो खोबरं आहे ते भाजून घ्यायचं, हे सगळं आपण नंतर मग त्या वेळेमध्ये करून घेऊया, होय की नाही? तर कुकर थंड व्हायला पण वेळ लागणार आहे ना आपल्याला. यामध्ये मी टाकते तेल. आता 2-3 पळ्या तरी तेल टाकायचं आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी टाकते थोडंसं लसूणच्या पाकळ्या. लसूण थोडंसं ठेचून घेतले आणि तेच टाकले. लसूण चांगलं लालसर झालेलं आहे. आता मी अख्खा लसूण टाकते यामध्ये. अख्खा लसूण टाकलेला आहे यामध्ये. आता टाकते मी हे मटण. मटणाला पाणी सुटणार आता. आता हे जरा पाणी जरा सुटलेलं आहे तर मग जरा सुकेपर्यंत थोडं असंच परतून घ्यायचं मटण. हा मटण शिजताना थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हळद. चांगलं व्यवस्थित मटण छान परतून घेतलेलं आहे आता मी हे. ठीक आहे. आता मी यामध्ये टाकते पाणी. पाणी आपल्याला गरम टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं आहे.
खाली लागू नाही द्यायचं मटण, चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. कुकर बंद करते मी आता आणि 3 ते 4 ते 5 शिट्ट्या तरी घेते. 4 ते 5 शिट्ट्या तरी लागतात मटण शिजायला. आता मटण शिजायचं असं आहे की कुठचं पाणी जड असतं, कुठचं पाणी हलकं असतं. पाणी हलकं असलं की लवकर मटण शिजतं, जड पाणी असलं की थोडंसं लेट मटण शिजतं. तर त्यामुळे आपल्याला कुकरमध्ये शिजवावं लागतं. असं म्हणजे बोरिंगचं वगैरे पाणी असलं ना की थोडंसं अजून जास्त वेळ लागतो. कधी कधी अर्ध्या तासात पण शिजतं नॉर्मल कुकर ह्याच्यामध्ये, टोपामध्ये, आणि कधी कधी 1 तास पण लागतो. सो बेटर आहे की आपण कुकरमध्ये शिजवलं बरं. मटण शिजतंय तोपर्यंत मी सुकं खोबरं आहे ते भाजून घेते. खोबरं भाजून झालेलं आहे, आता मी कांदा भाजायला घेते. आता खोबरं मी कट करून घेते, बारीक छान तुकडे करून घेते खोबऱ्याचे. वाटण झालेलं आहे चांगलं. हा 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 वा, मस्त छान मटण आपलं शिजलेलं आहे. आज मी मातीच्या भांड्यामध्ये बनवणार आहे मटण. कोणताही नॉनव्हेज पदार्थ बनवताना थोडंसं आपण तेल थोडंसं जास्त टाकलं तरी चालतं. आज मी जे काळं मटण बनवणार आहे ते बनवणार आहे माऊली स्पेशल काळा मसाला वापरून. यामध्ये 12 पदार्थ आहेत, जसे की लाल मिरची, खोबरं, धना, रिफाईंड खाद्यतेल, मीठ, दालचिनी, शहाजिरं, रामपत्री, कर्णफूल, तेजपत्ता, हळद, दगडफूल, इलायची, लवंग इत्यादी. म्हणजे यामुळे काय होतं ना की आपल्याला कोणताही गरम मसाला वापरण्याची गरज लागत नाही. जसं की आपण दगडफूल, इलायची, तेजपत्ता हे सगळं जेव्हा वापरतो मटणामध्ये किंवा कोणताही नॉनव्हेज पदार्थ चिकन किंवा मटण हे बनवताना आपण हे देखील वापरत असतो यामध्ये. पण जर माऊलीचा स्पेशल काळा मसाला आपल्या हातामध्ये असेल तर आपल्याला दुसरा कोणताही मसाला वापरण्याची गरज लागत नाही. तर माझ्याकडे हा माऊलीचा स्पेशल काळा मसाला तर आहेच, सोबतच माझ्याकडे आहे माऊलीचा नॉनव्हेज गरम मसाला. तर हे दोन फक्त मसाले मी वापरणार आहे आजचं काळं मटण बनवण्यासाठी. तेल तापलेलं आहे, आता यामध्ये मी हा बारीक चिरलेला कांदा टाकते. कांदा शिजलेला आहे, आता यामध्ये मी टाकते माऊलीचा स्पेशल काळा मसाला. मी 4 चमचे माऊलीचा स्पेशल काळा मसाला टाकलेला आहे. आता यामध्ये मी टाकते आपण केलं वाटण. काळा मसाला परतून घेतलेला, आता यामध्ये मी टाकते माऊलीचाच गरम मसाला 2 चमचे.
आता वेळ आलेली आहे यामध्ये आपलं हे मटण टाकण्याची. नळीला आधी जायचंय बघा, आधी मला जायचंय, आधी मला जायचंय. हे मटणाचं पाणी राहिलेलं आहे, हे मी टाकणार आहे जर मटण व्यवस्थित एकत्रित करून घेतल्यावर. आता हे मी शिजलेला लसूण टाकते यामध्ये. हा जो स्टॉक होता मटणाचा टाकते यामध्ये. हे झाकण लावून ठेवते. आपले मसाले जे आहेत ते व्यवस्थित मटणामध्ये छान मुरले की एक नंबर अजून चव येणार आहे बघा. अगदी 5च मिनिटात आपलं मटण तयार. 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं काळं मटण तयार झालेलं आहे, सुक्कं काळं मटण. होय होय. आता जर तुम्हाला ग्रेव्ही त्याच्यामध्ये जास्त हवी असेल तर तुम्ही ठेवू शकता. ग्रेव्ही अगदीच एकदम सुकं हवं असेल तर हे तुम्ही एकदम जास्त ड्राय पण करू शकता. हे बघा, अय होय, मी थोडीशी ग्रेव्ही ठेवलेली आहे, सो आपण कमी ग्रेव्ही पण करू शकतो यामध्ये. एकदम ड्राय हवं असेल तर एकदम ड्राय पण करू शकतो. आहा, क्या बात है, क्या बात है. झणझणीत काळं सुकं मटण तयार झालेलं आहे. मंडळी या लवकर जेवायला. मटण छान आपलं तयार झालेलं आहे. आता तुम्ही हे म्हणा की ताई यामध्ये तू कोणताही घरगुती मसाला नाही टाकलास, हळद नाही टाकली, तर माऊलीच्या काळ्या मसाल्यामध्ये सगळं इन्क्लुडिंग आहे. जेव्हा तुम्ही माऊलीचा काळा मसाला वापरता त्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची गरज नाही लागत, कोणताही एक्स्ट्रा मसाला टाकायची गरज लागत नाही. त्यामुळे मी माऊलीचाच गरम मसालाच वापरलेला आहे आणि माऊलीचाच काळा मसाला वापरलेला आहे. आज आमच्याकडे जेवणामध्ये आम्ही डाळ भात बनवलेला आहे आणि काळं सुकं मटण असं, कारण की नेहमीच आमच्याकडे रस्सावालं मटण नेहमीच असतं. तर म्हटलं की चला, ओवीच्या बाबांना डाळ खूप जास्त आवडते आणि मला मटण आवडतं, तर म्हटलं की चला काळं सुकं मटण बनवावं आणि डाळही बनवावी. आणि आईंना डाळ भाताचं कॉम्बिनेशन खूप आवडतं, म्हटलं की चला आज काळं सुकं मटण बनवावं मस्त. तर चला आता सगळ्यांना जेवायला वाढते.
मटणासाठी वाट बघतो अशी, कधी येईल मटण.
कधी येईल कधी?
सगळ्यांना बसवलं तर खरं काय का.
मॅडम, मॅडम आणा लवकर, भूक लागली आहे.
रंजिता अगं दे ग लवकर.
भूक लगी, भूक लगी, भूक लगी, भूक लगी, जोरों की भूक लगी.
भूक लगी, भूक लगी, जोरों की भूक लगी. वाह, नाशिक पहुंच गए हम, नाशिक.
अरे हा तर आपल्या गावचा मेनू आहे. गावात राहायचो ना, हिला माहिती नसेल, ही लग्न करून आल्यावर हिला कळालं. तर आई असं डाळ भात करायची आणि सुकट किंवा सुके बोंबील त्याची चटणी जोडीला, बस झालं जेवण. तर आज सुकं चिकन, डाळ भात आणि काळं मटण, म्हणजे आज गावचा मेनू येईल तुमच्या खास.
कधी कधी सुकं चिकन.
नाशिकची आठवण आली. बघूया टेस्टमध्ये कसं आहे.
हा, कसं आहे नाशिकचे काळा मटण ना भारी लागतो तो खायला.
नेहमी खरंच ही पोरं नेहमी सांगत असतात ना.
आता बाबा आम्ही जातो ना, आम्ही खातो ना तिकडे.
हां.
आज मला पण बसवलंय, मी नेहमी बसत नाही.
Thank you.
मला वाटते क्रेझी फूडी रंजितावर कधी बसलो असेल मी शेवटचं जेवायला.
पहिलं मग मी तर पहिल्यांदाच बघते.
मला पण असं वाटतं की कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा, मलाच नाही आठवत आहे.
पहिल्यांदा. हाँ, आज हॉट सीट पे बैठे हैं.
आज मी हॉटस्पॉट. अरे खाण्यासाठी असं कधी ताटात येशील, आम्ही वाट बघतोय, असं बरं नाही वाटत ना.
हाँ, अरे लाओ. हो हो हो, आया आया.
सगळ्यांनी एकत्र सुरुवात करूया. आज कल्याणी पण बसलाय सोबत.
हो, करा करा.
असं आम्ही, अरे मटन बघ कल्याणी, मटन बघ, मटन नाशिकच्या मटणाशी कम्पेअर करणार हा चव.
तर भारी आहे. हां, नाशिकची आठवण आली आम्हाला.
नवलेश, नाशिकची आठवण आली आम्हाला
बरोबर. हां, नाशिकमध्ये जास्त खाल्लं होतं ना.
डन.
सगळ्यात जसं नवलेशला आठवण आहे. नवलेश पहिला तू सांग.
पहिले मी मटनच खाऊन बघतो, नाशिकच्या टेस्ट आहे की नाही. उससे भी अच्छा है रे. एक नंबर आहे. मस्त आहे.
मस्त, खूप छान आहे.
Pass madam, pass.
Pass.
चाप सेम तीच चव, झणझणीत
आणि म्हणजे रस्सा जास्त नाही आहे ना, त्याच्यामुळे जास्त चव जास्त जास्त लागतोय.
झणझणीत झालं रे एकदम.
मस्त झणझणीत आहे.
आई.
हा ग, झणझणीत झालंय. 100 पैकी 200. लय भारी.
बाप,
रोहनला तर ठसकाच लागला.
खरंच मस्त झालंय, खूप छान झालंय.
खूप छान झालं.
भारी आहे पण.
एक नंबर
टेस्ट में बेस्ट
कॉम्बिनेशन खूप भारी आहे. तुम्ही जर असं खात नसाल ना डाळ भात आणि सुकं मटन किंवा चिकन
मटन.
सुकं मटण चिकन खूप आवडेल.
करून बघा, एक नंबर कॉम्बिनेशन आहे, एक नंबर कॉम्बिनेशन.
आणि तुम्ही देखील हा माऊलीचा काळा मसाला मागवू शकता.
अरे माझं माऊली मसाला आहे काय?
हो, माऊलीचा काळा मसाला बनवलेला आहे. तर माऊलीच्या काळ्या मसाल्यामध्ये हे मटण बनवलेलं आहे.
अच्छा,
गरम मसालाही तोच वापरलेला आहे. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही देखील नक्कीच मागवू शकता. घरपोच तुम्हाला येईल, Free Home delivery आहे. बरोबर आहे बाबा?
मी पहिले मागवणार.
कशी आहे चव? येस, मागव, मस्त आहे.
मी माऊलीचा मसाला पहिले मागवणार.
आणि अरे त्याच्यामध्ये मी हळद वगैरे काहीच नाही टाकली आहे, सगळं आहे, सगळे मसाले.
त्याच्यात मिक्स असतो ना.
मी कोणताच गरम मसाला एक्स्ट्रा नाही टाकला,
भारी.
फक्त तोच मसाला टाकायचा फक्त.
त्यांचाच नुसता मसाला तोच. हो, तो मसाला नुसता टाकला आणि त्यांचाच गरम मसाला पण होता, तोच टाकला.
आणि शिजलंय पण मस्त ना.
मस्त एकदम.
मस्त झालं.
एक नंबर टेस्ट आहे.
म्हणजे मी काय ऐकलंच नाही काय बोलले ते, मी एवढा बिझी आहे याच्यामध्ये, मला ऐकायला आलं नाही.
खाण्यामध्ये
तुम्ही ऐकलं असेल तर बघा, आता मला माहिती नाही आहे. खरंच मस्त. आणि मी आलो काम आटपून माझं आणि मला जेवायला बसवलं यांनी. म्हटलं पहिल्यांदा का क्रेझी फूडी रंजितावर,
हो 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 हो, पहिल्यांदा. ते सहजासहजी असं होत नाही की ओवीचे बाबा बसतात जेवायला, आम्ही सगळे बसलेलो असतो. पण यावेळेस म्हटलं की नाही, थकलेली आहात तुम्ही, चला बसा जेवून घ्या आता.
म्हणजे आपल्या ट्रिपला जर शक्य असतं ना, जेवण बनलं असतं तिथे, तुम्ही काळा मसाला घेऊन गेलो असतो आणि सगळ्यांना,
भारी आहे.
आणि मग मी तिकडे मस्त मटण बनवलं असतं, काळं मटण.
आणि सगळे आपले ट्रिप मेंबर खुश झाले असते.
सही सही.
सही आहे ना?
फ्युचरमध्ये असं काही प्लॅन करायला हरकत नाही बाबा, नाही का?
आचारी वगैरे आपण घेऊन जाऊ शकतो हॉटेलमध्ये.
पण कुठे बनवणार ते?
हॉटेलमध्ये
हॉटेलमध्ये त्यांच्याकडे किचन मागायचा.
खरंच भारी आहे.
नाही तर मसाला द्यायचा की हे मसाला <laughs> बनवून द्यायचा नाही.
म्हणजे जिथे पण बनतो मला माहिती नाही, पण हा मसाला एक नंबर आहे, खूप भारी आहे.
छान बनवलं.
अरे
नक्की मागवा तुम्ही पण. आणि माझी बहीण आहे ना श्वेता, तिला पण आवडेल, तिला पण मी देणार आहे एक पॅकेट. ती त्या दिवशी बोलली मला काळा मसाला पाहिजे असा, तिला पण एक पॅकेट देईन मी, नक्की मागवून.
मस्त आहे मसाला, एकदम काळा मसाला. मी पण मागवणार घरी बनवण्यासाठी. एक नंबर आहे टेस्ट. मी बोलला तेच पहिले बघून खाऊन बघतो टेस्ट आहे का सेम.
आवडलं तर मी लगेच मागवेन.
हा आवडलं तर लगेच मागवणार आता पक्का.
आता मी नळी खाते.
ठोक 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 ठोक.
ताईचा अंदाजा कल्याणी नवलेश
हा.
हां ठोक ठोक कर.
रंजिता सारखं.
त्याच्यात आतमध्ये पण आहे बघा.
हा.
ठक ठक.
ठोक ठोक ठोक. मॅडमच्या जागा घेतला आज.
नळी तर खूपच छान आहे.
हा,
अरे कशामध्ये गेला?
डायरेक्ट आतमध्ये गेला.
तू जसं आवाज आला
भारी.
खाली झाली.
वा, दिसते दिसते मी दिसते.
डोळा पाण्याला डायरेक्ट आतमध्ये गेला तर.
काय रे,
लॉलीपॉप.
मटण आहे काय?
मटन नाही आहे,
व्हेज मटन आहे ते, व्हेज मटन. लसूण आहे,
अख्खा लसूण आहे.
अख्खा लसूण आहे.
अख्खा लसूण आहे.
हो लसूण खायला पाहिजे.
हा, ते अजून मस्त फ्लेवर येते.
पूर्ण विरघळलाय तो.
एकदम अख्खा टाकला होता ना
हा, अख्खा टाकलेला. कसं लागतं?
तुमच्या बिहारला टाकतात ना?
आमच्या इकडे. हा आमच्या इकडे अख्खा टाकतात असं, मस्त टेस्ट लागतो.
अरे भारी, जाम भारी लागतो रे.
छान लागतंय.
मस्त. आई तुला कसं वाटलं?
ते मम्मीच्या पण ताटामध्ये आई लसूण.
मला भारी.
हा.
आई लसूण खा, तू पण खा जरा, टेस्ट कर, टेस्ट कर लसूणची, बघ बरं कसा लागतो.
हा का?
छान लागला.
मस्त.
आईना खरं तर तिखट लागलेलं आहे, आई जास्त तिखट नाही खात, पण कसं मटण थोडंसं तिखट हे असायलाच हवं.
झणझणीत आहे ना,
काय आई?
झणझणीत पाहिजे.
नाही पण मस्त आहे.
मस्त आहे ना?
छान आहे हो.
बस. ओवीच्या बाबांचं झालं जेवून. नवलेश भात, नवलेश थोडासा भात घे, घे नको काय?
नको नको मला भात. ए नको नको बस. अरे बस नाही का ना मी एवढं
कुठे
गरम गरम आहे.
पहिले पहिले जास्त दिले ना.
काय घेतलाच नाही तू परत भात? नाही नाही, एक एक चमचा, एक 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 चमचा
नको नको, नाही नाही नाही. अरे एवढा भात मी जेवणार कुठे आज?
जेव. आई तुम्हाला दे थोडासा भात. कल्याणी तुला
वाट लावला. त्यामध्ये मटण चापून घेतो मी.
चाबून घेतले.
मटण संपवायचंय.
तर मंडळी आजचं आमचं हे काळं सुकं मटण कसं वाटलंय कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि माऊली मसाला तुम्हाला नक्कीच आवडेल, नक्कीच मागवा. आता आम्ही सगळेजण पण मस्त मस्त जेवायला, आम्ही जरा चव चाखतो कसं झाले ते मटण. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye.